मित्रांनो, या मातोश्रींच्या पुनर्जन्माची कहाणी पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, आपण आज जरा थोड्या वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. आपण पिक्चरमध्ये पुनर्जन्माविषयी खूप अशा कहाण्या बघतो, पण प्रॉब्लेम काय होतो की त्या पिक्चरांमध्ये जास्त ओव्हर रेट दाखवलं जातं. तर त्या पुनर्जन्माची एक माहिती घेण्यासाठी आपण आज संगमनेर तालुक्यात असलेल्या बोटा गावी आलेलो आहे आणि त्यामागचा काय भावार्थ आहे किंवा पुनर्जन्माची काय सत्यकथा आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न असा आहे की आजच्या काळामध्ये लग्न हा खूप मोठी समस्या आहे आणि प्रश्न मुद्दा आणि विषय असा वेगळा आहे की आज पती पत्नी एकमेकावरती विश्वासाचाही मोठा विषय झालेला आहे. तर आज आपण बघतो हुंड्यासाठी मुलीचा बळी घेतला जातो किंवा ड्रममध्ये एखादी मुलगी एखाद्या प्रियकराच्या मदतीने नवऱ्याला मारते. पण त्याही उलट जुन्या काळामध्ये कधी लग्न जमवताना आपल्या पत्नीचं तोंडही न पाहणारी ही जुनी पिढी, त्यांचा विश्वास पुनर्जन्मापर्यंत आज आपल्याला आज अनुभवायला मिळणार आहे आणि ऐकायला मिळणार आहे. तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके.
बोटा गावचे प्रॉपर रहिवासी.
हो, रहिवासी बोटागाव.
शेळके बाबा, मी ऐकल्या नुसार खरंच आहे का?
हो, खरं आहे.
तुमच्या पत्नीचं माहेर कुठलं?
कांदळी वडगाव.
वडगाव, म्हणजे इथं आसपासच आहे, जुन्नर तालुक्यामध्ये.
हा, इकडे जुन्नर तालुक्यात, नारायणगावपाशी.
आणि तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
माझं लग्न एकोणसत्तरमध्ये झालं.
एकोणसत्तर सालामध्ये झालेलं आहे. आणि आता आई जाऊन किती वर्ष झाली?
सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाली. आणि मग त्या सहा वर्षाच्या कालावधीनंतर आता जे तुम्ही म्हणता ते कसं घडलं, काय घडलं ते आम्हाला सांगा जरा.
हा, आता आता तीन वर्षापूर्वी माझ्या पत्नीचा पुनर्जन्म कर्नाटकमध्ये झाला.
हा हा हं.
आणि ज्या दिवशी तिचा जन्म झाला त्या दिवशी पहाटे चार वाजता तिचा जन्म झाला.
कर्नाटक म्हणजे इथून महाराष्ट्राच्या तिकडं पलीकडं कर्नाटकमध्ये जन्म झाला.
हा, पलीकडे कर्नाटकमध्ये जन्म झाला.
हं, हं,
आणि मग तिचा जन्म झाला पहाटे चार वाजता जन्म झाला.
हं,
सव्वा चारला ती माझ्या स्वप्नात आली.
हं, हं.
स्वप्नात येऊन तिनं मला सांगितलं तर तिच्या आईवडिलांची नावं सांगितली.
म्हणजे चार वाजता स्वप्नात आल्या, म्हणजे जन्म झाला तिथं चार वाजता जन्म झाला.
सव्वा चारला स्वप्न, चार वाजता जन्म झाला. हा, आणि सव्वा चारला स्वप्नात आली.
आणि म्हणजे जन्म झाल्या झाल्या तिथल्या तिच्या तिथल्या तिच्या आईवडिलांची नावं दिली, त्यांना पंधरा मिनिटात आकलन होऊन.
पंधराच मिनिटात नाव सांग मला सांगितली. हा, स्वप्नात.
अरे बाप, हो हो हा,
आणि हॉस्पिटलचं नाव सांगितलं, तिथलं जिथं जन्म झाला त्या हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि त्यांच्या गावाचं नाव सांगितलं.
तिथल्या जिथं जन्म झाला त्या हॉस्पिटलचा. हम्म. हो, म्हणजे तिच्या आईवडिलांच्या गावाचं नाव.
आणि हा, आणि मला म्हटली का बाबा माझी तुमच्याकडून काही अपेक्षा राहिलेली नाही, परंतु मी आता पुनर्जन्म घेऊन आले, परत तुमची गाठ घ्यावी म्हणून माझी तुम्ही डोळे भेट घ्यायला एकदा यावं एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म,
आणि मग मी ते व जागा झालो. जागा झाल्यानंतर मी तिथं लगेच कागद काही घेतला, वहीचा एक काढून त्याच्यावरती लिहून ठेवलं.
हं. म्हणजे हॉस्पिटलचं नाव आणि ते तिच्या वडिला आई वडिलांचं नाव नाव.
हा, आईवडिलांची नावं ते लिहून ठेवली.
हं.
आणि त्याच्यानंतर ते मग ते नावं वगैरे सांगितली. मग सकाळी उठल्यानंतर त्या मुलाला मी सांगितलं, बाबा असं असं मला स्वप्न पडले. तर पण ते म्हणले नाही नाही असं कुठं असतंय का, म्हणजे त्यांचा विश्वास पटतच नव्हता.
म्हणजे हे शक्यच नाही बुवा. हा, पटत नव्हतं.
हा, तरी पण त्यांनी प्रयत्न, मुलांनी प्रयत्न केला मोबाईलवरती त्या गावाचं नाव शोधण्याचा, पण ते मोबाईलवर काय नाव आलं नाही,
हं, हं. म्हणजे मोबाईलवरती, नेटवरती, मॅपवरती सर्च करून त्या गावाचं नाव काही मिळालंच नाही.
मिळालं नाही. मग त्याच्यानंतर मग नाव मिळालं नाही, मग मग काय करायचं म्हटलं. पंधरा दिवस निघून गेले त्याच्यात, कालावधी गेला पंधरा दिवस.
कालावधी गेला पुढे पंधरा दिवसाचा. हो. हं.
मग पंधरा दिवसाची ते मुलीची डिलिव्हरी झाल्यानंतर मग पंधरा दिवसांनी हे हॉटेलमध्येच दोन व्यक्ती आल्या,
हं. हा, हा. म्हणजे इथून प्रवास करणाऱ्या दोन व्यक्ती आल्या, येण्यासाठी आल्या.
इथं हॉटेलवर आल्या. त्यांनी माझ्याकडे चहा मागितला, मी त्यांना चहा करून दिला.
हो हो. हं, हं.
आणि चहा करून दिल्यानंतर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला त्यांच्या सांगत होती त्या गावाचं नाव घेऊन, तर मी तिथून आत्ता तीर्थावरून आलो.
हा, हा. तिथून तीर्थावरून इथं आलेले आहेत.
हा, मग माझ्या ते लक्षात आलं की बाबा हे गाव तर तेच नाव आहे
हा. म्हणजे पंधरा दिवशी जे पंधरा दिवसापूर्वी तुम्हाला आईने जे स्वप्नात सांगितलं त्याच गावाचं नाव त्यांनी बोलून दाखवलं होतं.
दाखवलं.
हो हो.
मग असं झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं हे गाव कुठे आहे, तिकडे जायचं कसं?
हं, हं. हं, हं.
मग त्यांनी मला सविस्तर माहिती दिली तिकडे जायची, असं असं जायचं म्हटलं.
हं, हं.
इथून पुण्यावरून स्वारगेटला जाऊन तिथून गाडी पकडायची, तिथून कोल्हापूरची गाडी पकडायची आणि तिथून निपाणी, असं त्यांनी सांगितलं.
हो हो. हं.
आणि तिथून पुढं पस्तीस किलोमीटरवर त्यांचं गाव होतं.
हां, हां.
मग असं त्यांनी सांगितल्यानंतर मी, मुलगा माझ्या गावात पतसंस्थेवर कामावर असतोय, मग मी त्याला फोन केला, त्याला बोलून घेतलं. दुपारचे दोन वाजले त्याचे लोक आले होते.
हं, हं, हं.
मी त्यांना बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर तो मुलगा आला, त्याला म्हटलं मला गावाचं नाव समजले, मी निघालो म्हटलं, मी तुझ्या हॉटेलची चावी.
हं. म्हणजे त्या पंधरा दिवसाच्या अगोदर घडलेला प्रकार पंधरा दिवसानंतर ते तुम्हाला पक्का विश्वासच बसलाय.
हा विश्वासच बसला.
हां, हां.
आणि मग चावी त्याच्याकडे टाकली. तो मुलगा म्हटलं नका जाऊ दादा तुम्ही, एखाद्या वेळा आप आपल्या घरात जर लहान मुलगा झालेला असला आपण कोणाला बाहेरून येऊन देतो का?
नाही, बघून सुद्धा देत नाही.
हा, मग जर तुम्हाला त्यांनी नाही बघून दिलं आणि काही जादू टोण्यावाले समजून जर तुम्हाला मारहाण केली तर आम्ही काय शोधायचं तुम्हाला कुठं?
हा, बरोबर. हं.
असं म्हटलं. म्हटलं म्हटलं मी म्हटलं काय व्हायचं असेल ते होऊ दे आता माझं.
म्हणजे तुमच्या मुलाच्या म्हणण्याच्या नुसार काय अघटित व्हायला नको एवढ्या लांब जाऊन, जवळपास असतं तर ठीक होतं बा.
हा, असं त्याचे हा ठीक होतं.
हां.
पण मी म्हटलं नाही, काय व्हायचं असेल ते माझं होऊ दे, ह्या तुझी चावी सांभाळ, मी निघालो.
हो हो.
मी असाच हॉटेलमधूनच गेलो, घरी पण गेलो नाही.
हां, हां.
रोडला वर जाऊन पुलावर जाऊन गाडी पकडली, पुण्याला गेलो.
हं.
आता तिथं माझी मुलगी आहे चाकणमध्ये.
चाकणमध्ये राहतात.
हो, मग त्या मुलीकडे गेलो, तिथं नातू एक माझा, मुलीचाच मुलगा.
हां. हं. हं, हं.
आणि नातवाला म्हटलं का बा स्वारगेट नाही तर शिवाजीनगरला जाऊन तू बघ ह्या गावाला कुठून गाडी किती वाजता गाडी सुटते तिकडे जायला आपल्याला.
हम्म, हम्म. हां हां हां.
ते म्हटले नाही जायचं बाबा तुम्ही,
हा, म्हणजे नातोबा आणि म- मुलगी तुमची म्हटली का जायचंच नाही.
हा जायचं नाही म्हणे, काही जर कमी जास्त झालं तुमचं तर आम्ही कुठं बघणार तुम्हाला.
हम्म. हम्म.
मी म्हटलं मी काही तुमचं ऐकायचं नाही, तुला बघता येते का गाडी जायला का जाऊ मी?
हम्म, हम्म, हम्म.
असं जरा जोरात बोलल्यानंतर त्याला वाटलं बाबा आता थोडेसे याच्यातच आहेत.
म्हणजे इकडं मामाचं नाही ऐकलं तेव्हा आपलं काय ऐकणार.
हा हा.
हा हा बरोबर.
आणि मग ते मुलगा म्हटला जातो बाबा थांब. असं म्हटल्यानंतर तो गेला, चाकणमध्ये गेला.
हम्म, हम्म, हम्म.
तो तिकडं आत गेला नाही, पुण्यात न जाता त्याने चाकणमधून गाडी पाहिली, प्रायव्हेट गाडी बाहेर बघितली, तो घेऊन आला.
म्हणजे प्रायव्हेट गाडी भाड्याने पाहिली, भाड्याने पाहिली. हम्म,
म्हटला बसा याच्यात.
हम्म.
म्हणजे मग आम्हाला ब- बसा म्हटल्यानंतर मग ते म्हणजे आम्ही तुम्हाला एकट्याला नाही सोडणार, आम्ही पण तुमच्या संग येणार. मग त्यांचं अख्खं कुटुंब, पाच माणसाचं कुटुंब आहे त्यांचं.
म्हणजे तुमची मुलगी, जावई, तुमचे ना- नातू सग.
हा हा नातू नातसून आणि त्यांचं एक म मुलगीला, अशी ते पाच जण गाडीत बसले, मी गाडीत बसलो.
हा हा हा.
पहाटे आम्ही तिथून चार वाजता निघालो चाकणमध्ये.
पुण्यामधून पहाटे चारला नाही का? चाकणमधून.
मग पहाटे चारला निघाल्यानंतर आम्ही डायरेक्ट निपाणीला गेलो.
हम्म, हम्म.
निपाणी हा तालुका आहे तिथं, आणि त्या हा त्या तालुक्यात तिथं मोठं हॉस्पिटल आहे सरकारी, मग तिथं ती बाई डिलिव्हरीला आलेली होती.
हो हो, कर्नाटकमध्ये तिथं. हम्म. तुम्हाला स्वप्नात दिलेल्या हॉस्पिटलच्या नावाप्रमाणे त्या हॉस्पिटलमध्ये गेले.
हा, आम्ही पहाटे चारला निघलो तर सर्व सांगते पाच वाजता तिथे गेलो, पहा पोहोचलो.
हम्म, हम्म. हम्म.
मग पाच वाजता पोहोचलो तर तिथे गेलो तर ते हॉस्पिटलचे सगळे कर्मचाऱ्यांना सुट्टी झाली डॉक्टरांना.
हो हो हो. हां हां.
आम्ही त्यांना खाली उतरत असताना मी अडवलं. अडवल्यानंतर त्यांना इथली सविस्तर माहिती सांगितली का बा तीन वर्षापूर्वी अशी अशी घटना माझी मंडळींची झालेली आहे आणि आता ती इथं स्वप्नात येऊन मला सांगितलं की इथे जन्म घेतला आहे हॉस्पिटलमध्ये, जन्म झालेला आहे तिचा.
हां हां. हम्म.
आता तुम्हाला तारीख सांगतो, ती आईवडिलांचे नावं पण सांगतो आणि जन्मवेळ पण सांगतो.
आणि तिच्या आई वडिलांचे नाव पण. बापरे.
एवढं म्हटल्यानंतर ते लोक म्हणले नाही आमची सुट्टी झाली, आम्ही निघालो. अहो म्हटलं आम्ही लई लांबून आलो, मी नगर जिल्ह्यातून संगमनेर तालुक्यातली व्यक्ती आहे, इतक्या लांब आलो आम्ही मोठ्या अपेक्षेने.
हां हां हां.
पण ते म्हणले वरती मोठे डॉक्टर आहेत, शिपाई आहे, तुम्ही वर जा.
हम्म,
मग आम्ही वर गेलो. मग त्या डॉक्टर मोठ्या डॉक्टरांना सा झालेली हकीकत सगळी सांगितली.
हम्म.
त्यांना मोठं नवलच वाटलं.
हो.
ते म्हणे असं तर मी कधी अजून ऐकलं नाही, पण तुम्ही इतक्या लांबून आले, तेवढे भावनिक होऊन आले आणि कळवळ्याने आम्हाला विनंती करताय, तर मी बघतो म्हणे.
हां. तर बघतो आम्ही. ओके.
मग त्यांनी शिपायाला पाठवलं. त्या मार्च महिन्यात मध्ये जन्म झाला होता चार तारखेला.
त्या तारखेनुसार रजिस्टर मागवलं.
हा रजिस्टर मागे मागवलं आणि आणल्यानंतर ते बघितलं तर कंप्लीट चारला जन्म निघाला तिचा.
हं, हं.
आणि योगायोग असा का त्या दिवशी मोठं हॉस्पिटल असल्यामुळे चार दहा चार दहा तिथं डिलिव्हरी रोजच्या होतं, पण त्या दिवशी तेवढी एकच झाली.
हा होता का? अरे बापरे.
आणि मग ती बघितल्यानंतर त्यांना मोठं नवलच वाटलं.
नवल वाटल्यानंतर ते म्हणजे अचंबा आहे बुवा हा तर.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही सांगितलेली नावं ते आई वडिलांची कंप्लीट निघाली.
म्हणजे जन्म झाल्याच्या नंतर बाळ पंधरा मिनिटांनी दुसऱ्याच्या स्वप्नात जाऊन आई वडिलांची नावं, गावाची नाव सांगतंय म्हणजे विशेष आहे ते.
हा हा हा.
हा, बरोबर.
आणि मग ते सांगितल्यानंतर पण म्हणे तुम्ही आता त्यांना भेटणार कसे, त्यांना आम्ही सोडलेलं आहे.
हम्म. हा हा.
डिलिव्हरी पेशंट काही इतक्या पंधरा दिवस ठेवत नाही त्यांना.
हम्म.
मग पण म्हटलं आमच्याकडे मोबाईल नंबर आहे त्यांचा, आम्ही घेत असतो.
हम्म, हम्म. हा, रजिस्टरला त्या आई वडिलांचा मोबाईल नंबर असेल.
हा हा. मग त्यांनी मोबाईल नंबर दिला.
हम्म.
मग मुलीनं मोबाईल लावून त्या महिलेला फोन केला, घरी फोन केला.
हा, त्यांच्या घरी फोन केला. हा. हम्म,
तर मग तिला सांगितलं अशी अशी हकीकत घडलेली आहे, त्या महिलेला सांगितली.
हम्म.
पण ती का आम्ही फक्त मुलीची डोळे भेट घेऊ, पाच दहा मिनिट थांबू आणि आम्ही आमचं निघून जाऊ.
हम्म, हम्म. म्हणजे त्या आई वडिलांना किंवा त्या मुलीला त्रास देणार नाही, आम्हाला फक्त पाहायचंय.
हा हा.
हा हा.
आणि आम्ही तो तुमच्या मुलीलाही नेणार नाही, तुम्ही मनामध्ये काही शंका आणू नको, आम्ही चांगल्या खानदानी घरातली आहेत, तर आम्ही आपलं तिला फक्त आवडीनं आमच्या हौसेप्रमाणे तिला दागदागिने देऊ, कपडे देऊ आणि आम्ही आमचं निघून जाऊ.
हो हो. शंका आणू नका. हा हा हा. हा. हो हो.
असं म्हटल्यानंतर ती मुलीची आई म्हटली नाही जमणार नाही, मी प्रवेश देणार नाही, तुम्ही इतक्या लांबून आले, कोण येतं कसं येतं काय, हा तर आम्ही काय तुम्हाला प्रवेश घरामध्ये प्रवेश देणार नाही म्हणे.
कोणच कसा भरोसा ठेवला, आपण नाही ठेवणार, आपल्या कोणी आलं तर दुसरं. <laughs> नाही. हा, हा.
तर हे बोलणं चालत असताना मोबाईलवरती त्या मुल म्हणजे त्या मुलीच्या आईची मावशी मुंबईवरून भेटायला आली त्यांना.
हम्म. त्या तिच्या आईच्या घरी. हा, मग त्यांच्या घरी.
हा हा त्यांच्या घरी तिने दर दारामध्ये उभं राहून ते मोबाईलवरचं संभाषण सगळं ऐकलं होतं.
हम्म. त्यांच्या घरी. ऐकलं. हा.
मग असं संभाषण झाल्यानंतर ती नाही म्हटल्यानंतर मा तिची मावशी म्हटली तुझी काय हरकत आहे, आता मी आले, मी सगळं ऐकले.
म्हणजे त्या बाळाच्या आईची मावशी.
हा.
हा, असं.
आणि मग म्हटलं मी आले ना आता तुला काय द्यायचं, आणि महिला बोलते आणि ते सगळं चांगलं सांगतात का बुवा आम्ही काही मुलीला नेणार नाही काय नाही, तुमची तुमच्या पोटी जन्म घेतला ती तुमचीच आहे आता, आमची नाही.
हम्म. हा, पुढे समोरून तुमची मुलगी बोलत फक्त भेटणार आहे. हम्म.
पण आम्हाला बाबा माझ्या वडिलांना तिने डोळे भेट घ्यायला बोलवलं, तेवढी डोळे भेट घेऊ द्या, आम्ही आमच्या निघून जाऊ.
हो.
हे त्या मावशी बोलल्यानंतर ती मावशी म्हटली इकडं आण फोन.
हम्म, हम्म, हम्म.
मग फोन दिला त्या मावशी तिच्या, आणि मावशीच म्हटली आम्हाला, म्हटली या तुम्ही.
हो, हा.
मग आम्ही त्यांचा पत्ता विचारला, तिथूनच ते प पस्तीसशे किलोमीटर लांब होतं.
त्या हॉस्पिटल पासून म्हणजे शहराच्या याच्यापासून खेडेगाव लांब असेल.
हा हा मळ्यात होतं ते खेडेगावामध्ये.
बरोबर, लांब.
तर मग आम्ही ते तो पत्ता घेतला त्यांचा, आमच्या गाडीचा नंबर दिला त्यांना, आणि त्यांना म्हटलं बघतो आम्ही येतो विचारित विचारित, तर तुम्ही फक्त तो ह्या गाडीचा नंबर बघितला का तुम्ही बाहेर उभे राहा.
हो हो.
ते म्हणले रोडलाच आम्ही बी राहायला, मळ्याचाच रोड आहे पण मग खेटूनच घरी.
हा हा.
मग असं म्हटल्यानंतर आम्ही तो मळ्याचं नाव वगैरे घेतलं, आम्ही गेलो विचारित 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 पोचलो. ती व्यक्ती म्हणजे मुलीचे वडील बाहेर उभे होते त्यांनी, हा मग ते बघितल्यानंतर त्यांनी गाडी नंबर बघितला, आम्हाला हात केला.
हम्म. त्या बाळाचे वडील. हम्म.
मग आम्ही थांबलो. मग ते आम्हाला आत वगैरे येऊन दिलं. मग त्या मावशीनं आत गेलो, चहा वगैरे पिलो.
हम्म.
मग त्या मुलीला माझ्या मुलीच्या मांडीवर आणून दिले त्यांनी.
हा, त्या बाळाला तुमच्या मुलीच्या मांडीवरती आणून दिलं.
बाळाला, हा. आणि मग बाळाला घेतल्यानंतर तिने तिला डाग कपडे दिले, डागही दिले. मग त्यांना जरा बरं वाटलं.
हं. हो हो.
बरं वाटल्यानंतर मग परत बसा म्हटले.
हं, हं.
मग परत त्यांनी सरबत वगैरे बनव बनवलं. थोडीशी उन्हाळाच होता, मग सरबत बनवला.
हं, हं.
मग इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, सगळी सविस्तर माहिती त्यांनी आम्हाला विचारली, कसं कसं काय झालं.
हं, हं.
आणि मग आम्ही ते सगळं सांगितलं, त्यांना पटलं, ते पण सांगितलं.
म्हणजे तुमच्या स्वप्नात आले ते पण सांगितलं त्यांना त्यांना तिथे.
हा. आणि मग त्यांना सांगितल्यानंतर त्यांना बरा विश्वास पटला.
हं, हं.
पटल्यानंतर मग मुलगी म्हटली, मग अर्धा तास बसल्यानंतर मुलगी म्हटली आम्ही निघतो आता, फक्त आता माझ्या वडिलांच्या मांडीवर एकदा.
हो हो. हा बाळ मांडीवरती द्या वडिलांच्या त्यांची.
हा. म्हणजे असं मी कॉटेवर बसेल होतो आणि मग बसलेलं असल्यामुळं मग ते असंच बाळा त्यातच आणून दिलं.
हो, बाळा म्हणले बाळा त्याला दिलं.
हा, बाळा त्यातच दिलं, उघडच होतं.
हं. हं.
मग मी घेतलं, ती एकटक माझ्या डोळ्यात बघत राहिलं ते बाळ, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट पापणी न हलवता.
हं. तुमच्या मांडीवर असताना तुमच्या चेहऱ्याकडे बघत राहील.
हा हा. आणि मग ती मग मुलीची आई म्हटली, आता तिथं ही बातमी कळल्यानंतर शेजारचे लोक जमले होते, पाच पंचवीस लोक जमले होते.
बरेच जो जमा झाले. जमा झाले.
आणि मग असं म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यातून अश्रूचे थेंब त्या मुलीच्या पोटावरती पडले.
हां, हां.
त्यावेळेला ही प्रतिमा तिथं तिच्या डोळ्यात दिसली उजव.
हो का?
हो.
हा, त्या बाळाच्या नजरेमध्ये आईचा चेहरा दिसला तुम्हाला.
हा हा. आणि मग मी म्हटलं अरे हे काय?
हं.
मग तिथल्या त्या सर्व लोकांनी बघितले ती.
हां.
मग त्यांचा आणखीन विश्वास वाटला. तरी पण मुलीची आई म्हटली हीच आहे कशावरून, ही प्रतिमा कशावरून आम्ही समजायचं का हिचे?
हं, हं.
तर माझ्या नातवाच्या मोबाईलला तो फोटो होता.
हो, हो. आईचा फोटो त्या मोबाईलमध्ये होता.
हा. आणि मग त्या नातवानी दाखवलं त्यांना, मग त्यांना ते पटलं.
हां, हां. हं.
पटल्यानंतर मग आम्ही म्हटलं आम्ही जातो, पण तुम्ही एक करा म्हणे, ह्या मुली, मी त्यांना म्हटलं ह्या मुलीचा बड्डे मी घालतो, पहिला बड्डे
हं, हं. हां, हां. म्हणजे मुलीचं वय एक वर्षाचं झाल्याच्या नंतर तिचा वाढदिवस मी माझ्या पद्धतीने माझ्या घरी घालतो आणि तुम्ही यायला पाहिजे.
हा मी माझ्या घरी घालतो, तुम्ही या, तुम्ही या.
हो, हो.
तर त्यावेळेला ते म्हटलं येतो आम्ही.
हां, हां.
मग आता वर्षात मुलगी होत आलं ना, एक महिना बाकी असताना मी त्यांना फोन केला, म्हटलं मी बड्डे घालायला तयार आहे, तुम्ही येता का?
हं. हां. हं.
त्यावेळेला ते नाही म्हटले.
<chuckles>
ते म्हटले इतक्या लांब आम्हाला माहिती नाही ना, आम्ही कसं यायचं.
हं.
त्यांना म्हटलं तसं काय नाही, तुम्ही पुन्हा पुण्याला या, ट्रेननी या म्हटलं, तिथून निपाणीतून ट्रेननी या, पुण्या स्टेशनला उतरा, मी इकडून गाडी पाठवतो तुम्हाला.
हं. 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 हो.
मग असं म्हटल्यानंतर ते कबूल काय होईना.
हां, हां.
आणि मग ते काही काही केले ऐका नाही, नाही ऐकत म्हटलं मी विषय सोडून दिला.
हां. मग तुमची इच्छा होती त्या बाळाचा एक वर्षाचा वाढदिवस वाढदिवस घालायचा.
हा बड्डे घालायचा, पण ते ऐकत नाही म्हटल्यानंतर माझा नाही विलाज झाला, मी गप्प बसलो.
हं. हं.
मग आता तुम्ही नाही म्हणता तर राहिलं म्हटलं.
हां, हां.
असं झाल्यानंतर ते बाळ हे जा हे नाही म्हटल्यानंतर ते रडायला सुरुवात केली त्यांनी.
हम्म.
ते ते पाच सहा दिवस रडत होतं सारखं, त्रास देत होतं.
म्हणजे त्यांना त्रास देत होता आई बापांना. हा असं.
आणि पाचव्या दिवशी म्हणजे त्या आता जी मुली आहे त्या मुलीचे मामा म्हणजे तिच्या आईचे भाऊ, हा ते तिकडे बॅ बंग काय बंगळूर का बँगलोर काय म्हणतात, मग तिथे कामाला होता तो.
हम्म. तिच्या आईची भाऊ. हा बेंगलोर. हा
आल्या घरी आल्यानंतर मग भेटायला म्हणून आला बा चला बहिणीला मुलगी बाशीला भेटायला आला.
बाचीला भेटायला आला, बहिणीला आले बाचीला भेटायला.
मग तो तिथं आल्यानंतर पाहतो ते बाळ रडतच होत.
हम्म, हम्म.
मग ते बोल बोल नाही ऐकून दिलं, तिला विचारू नाही काय ते सारखंच रडायचं.
हम्म. हम्म.
रडायचं म्हटल्यानंतर मग त्यांनी विचारलं ही एवढी का रडते?
हो.
मग त्या आईनं सांगितलं की ही अशी अशी घटना झाली आणि आम्ही नाही म्हटलो तेव्हापासून ही सारखी रडते, दूधही पित नाही काहीच नाही.
हम्म. हो हो जेवण पण करत नाही.
जेवायचं काय चौथवर हा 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 ते म्हणजे सगळं तिनं सोडून दिलं.
हा म्हणजे काय देतात ते ते खेळ घेत नाही. हम्म, हम्म.
मग तो मुलगा म्हटला आण माझ्याकडं, त्यांनी मांडीवर घेतलं आणि म्हटलं त्यांचं मोबाईल नंबर दे मला.
हम्म. हा.
आणि बाळा बाळाला घेऊन असं म्हटलं, असं धरलं बाळाला, म्हटलं बाळा तू जर खरंच असेल मी तुला घेऊन जातो, यांची नसेल जरी अपेक्षा तर मी माझ्या खर्चाने तुला नेतो, पण तू रडायची थांबली पाहिजे.
हम्म. हा ना तिकडं. हम्म, मी घेऊन. हम्म.
त्या क्षणी ती रडायची बंद.
<laughs>
आणि मग त्या मामानीच आम्हाला फोन केला का आमच्याकडून चूक झाली माझ्या बहिणीकडून त्यांच्याकडून, पण मी तुमची माफी मागतो आणि मी मुलीला घेऊन येतो, तुम्ही पुन्हा स्टेशनला पुण्यामध्ये गाडी पाठवा.
हो. हम्म. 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 हा, पाठवा आम्हाला आम्हाला न्यायला पाठवा.
पण दोनच दिवस राहिले होते त्या वेळेला, फक्त बड्डे घालायला दोन दिवस.
हं.
म्हटलं चालेल, तरी पण मग मी तेवढी तयारी केली.
त्या दोन दिवसांमध्ये पूर्ण त- तयारी केली.
हा दोन दिवसातच तयारी केली मी सगळे. हा आणि मग सर्वांना बघून इकडे काही नाही आमंत्रण देऊन सगळे आले लोक. मग मग बड्डे घातला मी.
मग ते इथं येऊन तिचा बर्थडे घातला, म्हणजे वाढदिवस केला तुम्ही.
हा आला आले. हा हा भावाचा बड्डे केला.
आता माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही ज्यावेळेस त्या बाळाला बघितलं त्यावेळेस आईंच्या शरीरावरती काही निशाणी ती त्या बाळावरती दिसली का तुम्हाला, असं काही वाटलं का?
सेम चेहरा असाच.
चेहरा सेम, म्हणजे आईंचा जो फोटो आहे म्हणजे आई आहे तसा त्या बाळाचा सेम चेहरा.
हा असाच असाच लहान. हा मी त्यावेळेला तिथं जाऊन गेलो आणि इकडे फोटो केले ते इथं मुलं सगळे म्हणायचे इथं आपल्या आईचे आजीचे म्हणे,
म्हणजे तुमच्या कुटुंबाने जेवढ्यांनी बघितलं ती म्हणले ते आपल्या हा हा आईच आहे.
एवढ्यानी मानून घेतलं फोटो बघितलं. मग त्याच्यानंतर आम्ही त्या वर्षाच्या आतमध्ये आमचं सगळं कुटुंब दोन वेळा जाऊन आलो तिकडे.
आता त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे तुम्ही?
आता फक्त मोबाईलवरती हा आहे.
हा मोबाईलवरती कॉन्टॅक्ट मध्ये आहे. मित्रांनो, आपण अं, शेळके बाबांकडून ऐकलं ते शंभर टक्के सत्य आहे. पण त्याही मागचं आपल्याला पार्श्वभूमी जाणून घेण्यासाठी आपण अं, शेळके बाबांची मुलगी जी पुण्याला चाकणला असते त्या ताईंना फोन करू आणि आपण त्यामागचं आणखीन सत्य जाणून घेऊया. चालू राहू दे.
पहिलं तुम्ही
हॅलो, हा, बाळूबाई कुठे? हा, तिला बोलवा बरं.
असं इथं धरा. हा माईक ओके, तुम्हाला आवाज येईल नाही ना? चालेल, स्पीकर टाक.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
हा हा.
मला बोलायचं.
हे इथं आपले ना त्या आजीची माहिती विचारायला आलेले लोक आहेत, त्यांच्याशी बोल जरा, ते काय विचारतात त्यांच्या प्रश्नाची उत्तरं दे.
बरं बरं द्या.
हॅलो, नमस्कार ताई.
हा बोला ना.
जे बाबांनी सांगितलं ते शंभर टक्के सत्यच आहे ना?
हा सत्यच आहे. आम्ही मी स्वतः गेले होते ना.
हो ना?
हा.
आणि अ, तुमच्या आईकडं म्हणजे त्या बाळाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आईच्या ज्या समजा काही ऍक्टिव्हिटी होत्या किंवा त्या आईच्या काही अ, खुणा किंवा काही आपल्याला त्या बाळाकडे बघायला भेटलं का तुम्हाला?
हा. हा म्हणजे ते कसं माझ्या वडिलांनी तिला जेव्हा मांडीवर घेतलं ना, ते बाळ असं एकटक सारखं म्हणजे बाबांकडे बघत होतं ना.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
बघता बघता तरी बाबा पण बघत राहिले, ते पण बघत राहिले. नंतर बाबांच्या बाबांना म्हणजे रडायला आलं ना जेव्हा, तेव्हा तिच्या गालावर ते पाणी जे पडलं ते तेव्हा ती रडलं ते बाळ बी, आणि ते असं बघायचं थांबलं, म्हणजे बाबा पण रडले असं, म्हणजे ते बघितल्या बघितल्याच तेव्हा लगेच समजलं ना ते.
हो हो. हा हा. हा हा हा.
आणि आई सारखंच दिसायला थोडक्यात असं.
सेम चेहरा दिसतोय.
हा सेम चेहरा, म्हणजे आम्ही फोटो पण बघितला ना, असं फोटोला फोटो लावून,
हा हा हा.
तेव्हा लगेच असं ते जाणवलं आम्हाला का आईवानीच आहे हे सगळं काय.
हो ना?
हा.
आता मला एक सांगा, हं.
हा.
पुनर्जन्म हे आजपर्यंत ऐकून होते, आता तुमच्या आईच्या रूपानं तुम्हाला.
हे बघा आम्हाला तिथं जेव्हा गेलो ना, आम्हाला पण जाता माझ्या वडिलांवर असं म्हणलं काय पण सांगताय तुम्ही, असं कुठं होतं का, असं तसं वगैरे.
हा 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 हा.
तर तिकडे जेव्हा गेलो ना, ते सगळं म्हणजे त्यांना जे स्वप्नात जे जे दिसलं, म्हणजे तारीख, वार, तो टायमिंग जन्माचा, त्या एवढ्या मोठ्या दवाखान्यात गेल्यावर आता रोजचे किती पण डिलिव्हरी होतात का नाही, पण त्या दिवशी त्या एकच तेवढीच मुलगी जन्माला आली तिथे दवाखान्यात.
हम्म, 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 हम्म. हो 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 हो.
तो दवाखाना एवढा मोठा आहे, सरकारी म्हटल्यावर तो दवाखाना मोठाच आहे, गांधी हॉस्पिटल आहे.
हं, हं. हम्म, हम्म,
तर तेवढंच बाळ एकच जन्माला आलं. तिथं त्यांना रजिस्टर जेव्हा चेक करायला लावलं ना मी, ते चेक केलं तेव्हा ते माझ्या वडिलांचे जे जे स्वप्नात टायमिंग आणि तारीख वार सेम तोच होता.
हम्म, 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 हम्म.
मग ते आम्ही बघितल्यानंतर ते सुटून म्हणजे घरी गेलेलं होतं ते बाळ.
हो हो.
सव्वा महिना झाला होता त्या गोष्टीला, ती मुलगी सव्वा महिन्याची झालेली होती म्हणजे त्यावेळेस.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आम्हाला आता मी म्हटलं ह्यांना आपल्याला फोन नंबर वगैरे मिळतो न मिळतो, आपल्याला कसं काय भेटणार ना हे लोक.
हो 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 हो.
तर डॉक्टरांनी ते रजिस्टर काढल्यानंतर त्यात नंबर आहे का बघितला, मग त्यांनी तो नंबर बघितला, आम्ही फोन लावला त्यांना.
हं, हं.
तर आम्हाला असं वाटलं होतं हे लोक कसे काय आपल्याला त्या बाळाला भेटून देतील ना.
आता ऐका ना, मी काय सांगतोय, हे तुम्ही सांगता ते टोटल काकांनी सांगितलंय, पण मला एक सांगा की हे पुनर्जन्म हे गोष्ट आपण ऐकून होतो आतापर्यंत, म्हणजे तुमच्या आईच्या रूपानं तुम्हाला सत्यात अनुभवायला भेटली, कसं वाटतंय?
हा. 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 हा.
नाही, आम्हाला आनंदच झाला ना. म्हणजे वडिलांना म्हणजे स्वप्न पडलं आणि त्यांना ते वाटलं, मग ते आम्हाला तिथं गेल्यावर सगळं प्रत्यक्षात बघितलं, ते अनुभवलं, मग आनंदच वाटला आणि त्यांना पण म्हणजे मन मन असं भरून गेलं ना त्यांचं पण.
हो ना? हम्म. हम्म. आता विषय असा आहे, आजच्या जमान्यामध्ये लग्न टिकणं किंवा एकमेकांचं प्रेम टिकणं खूप अवघड आहे आणि त्यात ह्या जुन्या लोकांचं इथपर्यंत पुनर्जन्मातही आपल्याला दिसतंय, त्याबद्दल काय सांगाल?
हा. हा, हे तर खरंय. हा. हा, नाही ते तर खरंच आहे, ते खरं आहे. मग त्यांचं जे जे स्वप्नात आले ते ते खरं घडलं. त्यांना पुनर्जन्म होऊनही परत भेटली, यातही आम्हाला खूप म्हणजे आनंद झाला. ते बघून.
विशेष असे विश्वास बसण्यापलीकडे, कारण पंधरा मिनिटं जन्माला आलेला बाळ आई बापाचं नाव, गावाचं नाव, हॉस्पिटलचं नाव स्वप्नात जाऊन सांगते, म्हणजे ते एक दैवी प्रकारच वाटतो ना.
हो, आणि आज आजकाल कोणी विश्वास नाही ठेवतो अशा गोष्टींवर, पण आम्ही स्वतः गेलो होतो त्यामुळे आमचा तर विश्वास आहे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
हा, ओके.
चालेल चालेल, ठेवू.
हा हा, ठेवा.
मित्रांनो, हे सगळं पाहिलं, अनुभवलं आणि हे सत्यात घडलेलं आहे ते मी बघून विश्वास बसणं किंवा न बसणं हा प्रत्येकाचा विचार आहे.
दे रणजित.
आणि विशेष जुन्या पिढीचा एकमेकांवरती किती प्रेम आणि किती जिव्हाळा हा एकदा आनंदात विलीन होऊन पुन्हाही जन्माला येऊन आजपर्यंत आतापर्यंत असा टिकू नये हे पाहणं म्हणजे एक अद्भुत ही गोष्टच अनुभवायला मिळणं आणि ऐकायला मिळणं पण या अद्भुत वाटतंय. बरं, तुम्ही आम्हाला अं, तुमचा अनमोल वेळ दिला आणि एवढी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.